पोह्यांपासून तुम्ही भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज पाहिल्या असतील, पण एकदा ही रेसिपी करून पहा. खात्रीने सांगतेय, आठवड्यातून 3-4 वेळा तरी नक्कीच कराल. करायला अतिशय सोपी आहे आणि भरपूर अशी पोटभरीची आहे, खूप जास्त चविष्ट आहे. मुलांच्या टिफिनसाठी करू शकता किंवा नाश्त्यासाठी करू शकता. जर अचानक कोणी पाहुणे आले तर नेहमीचे तेच तेच कांदा पोहे करण्यापेक्षा या पद्धतीने तुम्ही ही रेसिपीसुद्धा नक्कीच करू शकता. तर पहा, त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, जितक्या प्रमाणात तुम्हाला ही रेसिपी करायची आहे ना तितक्या प्रमाणामध्ये इथे पोहे घ्यायचे आहेत. आता इथे ही रेसिपी मी 2 जणांसाठी करते, तर त्यासाठी मी एवढे पोहे घेतलेले आहेत. यामध्ये आपण पाणी घालून घेऊया आणि हे पोहे छान असे अगदी स्वच्छ धुवून घेऊया. पोह्यांवरती बऱ्यापैकी डस्ट असते, त्यामुळे पोहे 2 ते 3 पाण्याने छान धुवून घ्यायचे. आपण इतर वेळेस कांदा पोहे करताना पहा चोळून वगैरे धुवू शकत नाही, कारण मग पोहे मोडू शकतात. पण या रेसिपीसाठी आहे ना आपल्याला पोहे छान स्वच्छ धुवून घ्यायचे, तसे चोळून घेतले तरी चालेल. तर पहा, इथे मी छान असे हे पोहे धुवून घेते. 2-3 पाण्याने हे पोहे मी धुवून घेतलेले आहेत आता. तर चला आता ह्या पोह्यांमधलं संपूर्ण पाणी काढून घेते आणि अगदी थोडंसं पाणी यामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे मग पोहे भिजायला थोडी मदत होईल. तर पहा, आपले पोहे आहेत ना मुळात 2-3 पाण्याने धुतल्यामुळे ना छान असे मऊसूद भिजले जातात. असे छान मऊसूदच आपल्याला हे पोहे भिजायला हवेत. आता 5 मिनटं हे पोहे जरा साईडला ठेवून देऊया आणि एक मिक्सरचं भांडं घेऊया. तर पहा, इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर हिरवी मिरची घ्यायची. तुम्हाला जितक्या प्रमाणात तिखट आवडतं ना त्यानुसार तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण ठरवायचे. त्याचबरोबर भरपूर असा लसूण घ्यायचा आहे. मिरची आणि लसूणमुळे आपल्या आजच्या या पदार्थाला खूप छान चव येणार आहे, त्यामुळे लसूण आणि मिरची थोडी जास्तीचीच घाला. आता त्यानंतरनं अद्रकचा तुकडा घेतला इथे मी, तो कट करून घालूया, म्हणजे मग मिक्सरला बारीक करायला बरं पडतं. जर तुम्ही अखंड असाच घातला ना लवकर बारीक होणार नाही आणि अद्रक दाताखाली आलं की ते चांगलंसुद्धा लागत नाही. तर अशा पद्धतीने मी थोडा बारीक बारीकच हे अद्रक आहे ना हे कट करून घेणार आहे. तर पहा, तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा मग अशा पद्धतीने कट करून घेतलं तरी चालेल. अद्रक आधी धुवून घ्यायचं, त्यानंतरनं त्याची साल काढायची आणि मग ते चिरून घ्यायचं. तर चला ऑन ऑफ मोडवर आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. इथे पहा, मी मिक्सरला हे वाटून घेतलेलं आहे ऑन ऑफ मोडवर. असं दरदरीतच वाटून घ्यायचं आहे आपल्याला, खूप पेस्ट नका करू. हे वाटेपर्यंत आपले पोहेसुद्धा छान असे भिजले गेलेले आहेत. आता आपण हाताने अशा पद्धतीने हे पोहे मॅश करून घेऊया. पहा, अगदी अशा पद्धतीने आपल्याला हे पोहे मॅश करून घ्यायचे.
छान असे हे मॅश होतात ते. जर तुम्हाला वाटलं की थोडंसं यामध्ये पाण्याची गरज आहे तर तुम्ही अगदी नॉर्मल पाणी पोह्यांमध्ये घालू शकता. पोहे छान मऊसूत असे भिजले पाहिजे नाहीत. आता इथे मी बटाटा घेतला आहे, आपल्याला बटाटा किसून घालायचा आहे यामध्ये. बटाट्यामुळे या पोह्याला बाइंडिंग छान येईल आणि आपला होणारा पदार्थ खूप जास्त चविष्ट आणि छान लागेल. तर पहा, इथे मी उकडलेले 2 बटाटे घालणार आहे. थोडी मोठी साईज होती बटाट्यांची, जर लहान लहान असतील तर 3-4 तुम्ही घेऊ शकता, पण बटाटा थोडा व्यवस्थितच घालायचा आहे, म्हणजे मग आपला जो पदार्थ आहे ना होणारा त्याला मस्त अशी बाइंडिंग येते आणि चवीलासुद्धा बटाट्यामुळे हा पदार्थ खायला खूप छान लागतो. सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. जर बटाटा उकडून ठेवला असेल ना तुम्ही आधीच, तर मग बाकी प्रोसेसला फारशी वेळ लागत नाही. तर पहा, आता हे भांडं थोडं लहान आहे तर मी याला मोठ्या भांड्यामध्ये शिफ्ट करते. तर इथे मी हे संपूर्ण असं मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता यामध्ये आपण जी वाटून ठेवलेली मिरची, लसूण आणि अद्रक होतं ना ते घालून घेऊया. तुम्ही हवं तर वाटतानाच जिरंसुद्धा घालू शकता. मिरचीच्या ठेच्यामुळे खरं तर ना हा पदार्थ खूप कमाल होतो. तर चला आता हे संपूर्ण मी यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर ना भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आपल्याला. सोबतच एक लहान आकाराचा कांदा मी इथे बारीक कट करून घेतला होता तो घालून घेतला. कांदा खूप जास्त घालायची गरज नाही आहे, पण कोथिंबीर मात्र भरपूर घाला. इतर कोणत्या भाज्या तुम्हाला ॲड करायच्या असतील तर तुम्ही नक्कीच करू शकता. इथे मी 5 वालं एक पावभाजी मसाल्याचं पॅकेट घातलेलं आहे संपूर्ण. पावभाजी मसाल्यामुळे या पदार्थाला खूप छान चव येते. पावभाजी मसाला आवर्जून घाला. आता मीठ घातलं आहे चवीनुसार आणि त्यानंतरनं हे सर्व एकजीव करून घ्यायचे. आता पहा, आपण यामध्ये हिरवी मिरची घातली आहे तर काहींना हाताची आग वगैरे होते, तर त्यांच्यासाठी दाखवतीये फक्त की अशा पद्धतीने तुम्ही काट्या चमच्याने हे मिक्स करून घेऊ शकता, पण थोडा वेळ जास्तीचा लागेल. आणि जर तुम्हाला मिरचीचा काही प्रॉब्लेम नसेल किंवा नेहमीची सवय असेल, बहुतेक वेळा हाताची आग होते मिरचीमुळे, काय करायचं, यामध्ये हात घालण्यापूर्वी आहे ना थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे छान जसं आपण गव्हाचं पीठ मळतो ना त्या पद्धतीने मळून घ्यायचे. संपूर्ण मसाला मिरची सगळं एकजीव झालं पाहिजे आणि ह्याचा छान असा गोळासुद्धा तयार झाला पाहिजे. त्यामुळे पहा, अशा पद्धतीने जसं व्हिडिओ दाखवतीये ना अगदी त्याच पद्धतीने तुम्हालासुद्धा हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि फारसा वेळ लागत नाही. पीठ मळून झालं की लगेचच स्वच्छ असा साबणाने हात धुवून घ्यायचा, म्हणजे मग हाताची जास्त आग होणार नाही. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने छान मॅश करत करत हे पीठ मळून घेते. तुम्ही हवं तर पावभाजी मॅशरच्या मदतीने सुद्धा ज्यावेळेस आपण काटा चमच्याने मिक्स करतोय ना त्यावेळेस पावभाजी मॅशरच्या मदतीने हे आधी छान मॅश करून घ्या आणि मग मळून घ्या. तर पहा, ह्याचा व्यवस्थित असा गोळा तयार झालेला आहे. आता हे पीठ मी भिजण्यासाठी फक्त 2 मिनटं साईडला ठेवून देते, तोपर्यंत पुढची कृती करून घेऊया. इथे त्याच सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर ना भरपूर अशी कोथिंबीर घेतली. जितका पुदिना आहे ना त्याच्या अर्धी कोथिंबीर घ्यायची. तर पहा, जेवढी कोथिंबीर घेतली आहे ना मी त्याच्या डबल पुदिना इथे मी घालून घेणार आहे. तर इथे मी संपूर्ण पुदिना घालून घेतला. त्यानंतर आपण यामध्ये साखर घालूया. पुदिन्याच्या चटणीमध्ये ना न विसरता साखर घालायची, त्यामुळे चटणीला खूप छान चव येते. जवळपास अर्धा चमचा मी इथे साखर घातलेली आहे. सोबत चवीनुसार मीठ घालायचे. मीठ पहा बेतात घाला, कारण ही चटणी वाटल्यानंतर न ह्याची क्वांटिटी खूप कमी होते, त्यामुळे मीठ अगदी बेताने घालायचे. त्यानंतर न इथे माझ्याकडे आलू भुजिया शेव आहे, तर मी ही घालतीये. तुमच्याकडे आलू भुजिया शेव नसेल तर कोणती साधी शेव असेल ती घातली तरी चालेल, किंवा फुटाण्याची डाळ घातली तरी चालेल, किंवा मग कोणत्याही प्रकारची शेव किंवा डाळ नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. पण यामध्ये लिंबू आणि साखर आवर्जून घाला. तर पहा, इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घालते आता पिळून. असा हातावरती पिळून घातला ना की बिया हातामध्ये राहतात आणि मग बिया खाली ह्याच्यामध्ये पडणार नाहीत चटणीमध्ये. तर चला आता आपण हे गरजेनुसार पाणी घालून वाटून घेऊया. यामध्ये पाणी खूप प्रमाणात घालायचं नाही आहे, आपल्याला ही चटणी अगदी पातळही करायची नाही आहे आणि खूप घट्टही ठेवायची नाही आहे. पहा, अगदी परफेक्ट अशी आपली ही चटणी वाटून तयार झालेली आहे. आपण जी शेव घातली आहे ना त्यामुळे याला थोडा दाटसरपणा येतो. तर पहा, मस्त अशी चटणी तयार झालेली आहे, अगदी चटपटीत लागते. ह्यामध्ये ना साखरेची चव, लिंबाची चव आणि थोडा झणझणीतपणा असा बॅलन्स झाला पाहिजे. तशी चटणी झाली ना की मग ती चटणी कशासोबतही खायला अप्रतिम लागते. बरं चला आता चटणी जरा वेळ साईडला ठेवून देऊया आणि पुढची कृती करून घेऊया. इथे पहा, मी हा बटर पेपर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे पेपर नसेल ना तर तुम्ही काय नॅपकिन वगैरे घेऊ शकता, कॉटनचा रुमाल घेऊ शकता, त्यावरती ही पुढची प्रोसेस करू शकता. आता इथे मी बटर पेपर घेतला आहे, त्यामुळे मी याला तेल लावते आहे. पण जर तुम्ही हे घेत असाल, नॅपकिन वगैरे घेत असाल ना, रुमाल घेत असाल तर तुम्हाला तो ओला करून घ्यायचा आहे. जसे आपण नेहमी धपाटे करतो ना अगदी त्या पद्धतीने आपल्याला ही पुढची प्रोसेस करायची आहे. पण यामध्ये काळजी घेण्यासारखी एक महत्त्वाची गोष्ट आहे जी मी तुम्हाला पुढे सांगते. तर पहा, आता इथे मी ह्याला छान असं गोल करून घेतलेलं आहे हातावरती आणि आता आपण हा एकसारखा असा थापून घेऊया. आता हे थापत असताना एक काळजी घ्यायची की हे खूप जास्त पातळ नाही थापायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला. म्हणजे आपली जशी भाकरी असते ना त्यापेक्षा थोडंसं जाडसर. तर पहा, मी इथे एकसारखं हे सगळीकडून असं थापून घेणार आहे, पण थोडं जाडसर ठेवणार आहे.
तर इथे अगदी पटपट हे थापून होतं आणि हां, गोल एकसारखा होणार नाही कारण यामध्ये आपण पोहे मॅश करून घातलेले आहेत. तर शक्यतो पोह्यांचा कोणताही पदार्थ असू द्या, तो असा साईडनी थोडासा सुटला जातो. जर तुम्ही पोहे मिक्सरला फिरवून घेतले असते ना तर मग तो असं साईडनी सुटणार नाही. पण आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि पटपट करायला घेतलेलं आहे हे. आणि पहा, तुम्ही असं हाताने एका साईडनी छान असं व्यवस्थित गोल्याला आकार देऊ शकता. तर इथे आपलं हे छान थापून झालेलं आहे आणि पहा, मी थोडं जाडसरच ठेवलेलं आहे. हे जाडसर ठेवण्याचं कारणसुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर पाहू शकता इथे आपण पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला, यावरती हे थालीपीठ घालून घेऊया आणि याला छान असं एका साईडनी होऊन देऊया. आता गॅस मीडियम ठेवायचा, मीडियम फ्लेमवर ह्याला छान होऊन द्यायचं. मी इथे तेलाचा वापर करते, तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तूपसुद्धा लावू शकता. आता आपल्याला हे लगेच पलटी करायचं नाही आहे, खालची साईड छान खमंग होऊन द्यायची, त्यानंतरच ह्याला पलटी करायचं. नाहीतर मग काय होतं, हे पोह्याचे पटकनी तुटू शकतं. आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचं पीठ घातलेलं नाही आहे, फक्त पोहे आणि बटाटा आहे, त्यामुळे हे तुटण्याचे चान्सेस असतात. हे पराठे किंवा धपाटे करताना लहान लहानच करायचे, जसे मी आत्ता केलेले आहेत. खूप मोठा करायचा नाही, नाहीतर मग पलटी करताना तो तुटू शकतो. कधीही व्हिडिओ संपूर्ण पाहत जा, मी पुढे बऱ्याचशा टीप देत असते. बहुतेक वेळा आता समजलं की चला धपाटे करायचेत म्हणून मग व्हिडिओ सोडून जातात आणि मग करताना तुटलं वगैरे की मग म्हणतात अरे रेसिपी फसली. तर पहा, अजिबात तुटलेलं नाही आहे. खालची साईड मीडियम फ्लेमवरती छान होऊन द्यायची. मोठ्या गॅसवरती हे पराठे भाजायचे नाही आहेत, त्याला चव तशी येणार नाही. अगदी बारीक गॅसवरतीच हे भाजून घ्यायचे. पहा, तुम्हाला गॅस दिसला असेल आता किती लहान होता. तर असा बारीक गॅसवरच ना आपल्याला हे भाजून घ्यायचे दोन्ही साईडनी छान खरपूस खमंग होईपर्यंत. आणि लहान लहान करा, जाड ठेवा थोडंसं, म्हणजे ते अजिबात तुटणार नाही आणि खायलासुद्धा खूप जास्त चविष्ट लागते. बरं, हे धपाटे किंवा पराठे थंड झाल्यानंतरसुद्धा छान लागतात. म्हणजे असं काही काही पराठे असतात ना की जे गरम खायलाच छान लागतात, पण हे थंड झाल्यानंतरसुद्धा तुम्ही खाऊ शकता, एवढे छान होतात. तर पहा, इथे मी साईडला थोडीशी चटणी घेते आणि आपला दुसरा पराठा होतोय तोपर्यंत मी इथे तुम्हाला हा पराठा दाखवते. अप्रतिम होतात पोहे आणि बटाट्यापासून केलेले हे पराठे. एकदा नक्की ट्राय करा. केल्यानंतरनं प्लीज मला कमेंट करून कळवायला विसरू नका तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली, तुम्ही करून पाहणार की नाही, आणि केल्यावरती मला सांगा की ताई आम्हाला ही रेसिपी आवडली किंवा नाही आवडली, किंवा यामध्ये जर काही वाटलं असेल तुम्हाला कमी जास्त तर ते सुद्धा सांगत जा.
तुमचे काही सजेशन असतील ना तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये देत जा. मी सगळ्यांच्या कमेंट वाचत असते, फक्त प्रत्येकाला रिप्लाय करणं पॉसिबल होत नाही. तर पहा इथे चटणीसोबत आपण हे एन्जॉय करू शकतो किंवा मग तुम्ही चहासोबतसुद्धा घेऊ शकता किंवा केचप मेयोनीजसोबतसुद्धा हे खाऊ शकता. अगदी काहीच नसेल तरी आपण यामध्ये भरपूर प्रमाणात मिरची घातली आहे, त्यामुळे चटणीचीही गरज पडणार नाही आहे. बरं चला, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.